नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. भाजपनं पुन्हा एकदा एक राजकीय खेळी खेळलेली आहे. त्याचबरोबर असं की उपराष्ट्रपती पदासाठी या ठिकाणी सी. पी. राधाकृष्णन यांचं नाव जाहीर केलेलं आहे. तर यांचंच नाव का जाहीर केलं किंवा यामागे भाजपची जी काही नेमकी रणनीती काय आहे याबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. तर लक्षात घ्या की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी एनडीएनं त्यांच्या उमेदवाराची जी काही घोषणा आहे ती या ठिकाणी केलेली आहे. भाजपनं महाराष्ट्राचे राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांचं जे काही नाव आहे ते या ठिकाणी उपराष्ट्रपती पदासाठी जाहीर केलेलं आहे. माजी उपराष्ट्रपती जसं की जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर नवीन राष्ट्रपती कोण होणार याची जी काही चर्चा राजकीय वर्तुळामध्ये या ठिकाणी सुरू होती. या पदासाठी बरेच जे काही नावं सुद्धा चर्चेत होते, मात्र राधाकृष्णन यांच्या नावावर या ठिकाणी शिक्कामोर्तब करत भाजपनं या चर्चांना या ठिकाणी पूर्णविराम या ठिकाणी दिलेला आहे. तर विशेष म्हणजे भाजपने पुन्हा एकदा धक्कातंत्राचा वापर करत दक्षिणेकडील राज्यातील नेत्यांना या ठिकाणी पसंती दर्शवलेली आहे. त्यामुळं उपराष्ट्रपती पदासाठी या ठिकाणी सी. पी. राधाकृष्णन यांचंच नाव का, यामागे असं की भाजपची नेमकी रणनीती काय आहे याचीही चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. तर यामागे दक्षिणेत पक्षाचा विस्तार करणं ही एक भाजपची मुख्य रणनीती आहे. सी. पी. राधाकृष्णन हे तामिळनाडूच्या कोइंबटूर येथील एक मोठे नेते आहेत. ते ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. अशातच पुढच्या वर्षी तामिळनाडू विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर राधाकृष्णन यांच्या उमेदवारीनं भाजपला मोठा डाव या ठिकाणी खेळला आहे किंवा या ठिकाणी राधाकृष्णन यांच्यामुळे मोठा एक डाव या ठिकाणी खेळता. तामिळनाडूत भाजपला आजवर मोठं यश मिळालेलं नाही. राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर करून दक्षिण भारतात आपली जी काही राजकीय पकड मजबूत करण्याचा जो काही भाजपचा प्रयत्न आहे. राधाकृष्णन यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे, तसेच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहे. यामुळं पक्ष आणि संघ यांच्यातील जे काही समन्वय मजबूत होण्यास मदत होणार आहे. दक्षिण भारतातील कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यामध्ये भाजपनं यापूर्वी आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. यापैकी कर्नाटक हे एकमेव असं राज्य आहे की जिथे भाजपने सत्ताही मिळवली. मात्र तामिळनाडू आणि केरळ या दोन राज्यात त्यांना पक्षाचा जो काही म्हणावा तसा प्रभाव पाडता आलेला नाही. तामिळ अस्मिता आणि द्रविडवादी विचारधारा यामागे मुख्य कारण आहे. लक्षात घ्या की यापूर्वी भाजपनं AIADMK आणि इतर छोट्या पक्षांशी युती करून तामिळनाडूमध्ये पाय रोवण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु त्यांना तिथेही अपेक्षित असं यश मिळालेलं नाही. 2019 आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये द्रमुक काँग्रेस युतीनं या ठिकाणी तामिळनाडूत चांगली जी काही कामगिरी केली. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये भाजपला एकही जागा या ठिकाणी मिळाली नसली तरी 2019च्या तुलनेत त्यांच्या जे काही मतामध्ये या ठिकाणी मतांच्या टक्केवारीमध्ये या ठिकाणी 8% वाढ झाली. लक्षात घ्या की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला या ठिकाणी 3.7% मतं मिळाली होती, तर 2024च्या निवडणुकीमध्ये ही जी काही मतं आहेत ती वाढून 11.24% इतकी वाढली आहे. लक्षात घ्या की 2026 मधील जे काही तामिळनाडू विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठ्या अपेक्षा आहेत. 2026 मध्ये होणाऱ्या तामिळनाडू विधानसभेमध्ये जे काही भाजपला अपेक्षा आहेत, अपेक्षा जरी असल्या तरी मात्र कशा प्रकारे यश मिळतं हे पाहणं गरजेचं आहे. तर एकंदरीत मित्रांनो, या संपूर्ण जे काही राजकीय घडामोडी घडतायत या घडामोडीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रपरिवार आणि नातेवाईकामध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.